हाय, मी पूर्वी भावे, Ghe Bharariमध्ये आपलं स्वागत. किचनपासून बिझनेसपर्यंत आणि आरोग्यापासून फिटनेसपर्यंत माहितीचा खजिना घेऊन मी आले खास तुमच्यासाठी. सुरुवात करूया या एपिसोडला. आता पाहूया दैनंदिन जीवनात उपयुक्त ठरणाऱ्या काही महत्त्वाच्या टिप्स.
नमस्कार, मी कांचन पटवर्धन. आज तुम्हाला वजन कमी करण्यासाठी काही टिप्स देते. आपल्या वजन कमी करण्यासाठी आपल्याला दोन वस्तूंची गरज असते. पहिले फूड, नाही का, आणि दुसरा आपला मूड. आपला फूड जर चांगला असला तरच आपला मूड चांगला राहील, ही गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणूनच बरेच लोक गोड खातात आपल्या मूडला ठीक करण्यासाठी. पण मी तुम्हाला एक सांगते की जर तुम्ही आपल्या जीवनामध्ये व्यायामचा समावेश केला तर तुमचा मूड चांगल्या फूडशिवाय जास्ती चांगलं तुमचा मूड बनेल. आणखीन तुमचं मूड चांगला आहे म्हणून तुम्ही चांगलं फूड खाऊ शकाल. तर आहे ना ही मजेदार गोष्ट. तर आपल्या आहार जेवणामध्ये रोजच्या रोज कमीत कमी पायी फिरणं सुरू करा. काही तुम्ही लंजेस करू शकता, स्क्वॉट्स करू शकता, दोरीच्या उड्या मारू शकता, स्विमिंग करू शकता. आपल्या ऑफिसमध्ये तुम्हाला वेळ नसेल तर ऑफिसमध्ये बसल्या बसल्या स्ट्रेचिंगच्या एक्सरसाइज करू शकता. हे छोटे छोटे जर आपण दिवसाभरातनं एक तास जरी आपण आपल्या व्यायामासाठी काढलं, म्हणजे जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही 15-15 मिनिटाचे 4 स्लॉट घ्या आणि त्याच्यात तुम्ही अशा प्रकारचं जर घेतलं तर तुमचं नक्कीच एका महिन्यात 3 ते 4 किलो आरामात तुमचा वजन कमी होईल. हां, डाएट आता इथे मूड तुमचा चांगला झाला आहे कारण तुम्ही एक्सरसाइज केली आहे, नाही का. मग आता याच्याकरता आपण आणखीन आपल्या मूडला चांगलं ठेवण्यासाठी त्याच्याबरोबर चांगला आहार म्हणजे सूप्स, सॅलेड्स, इनफ प्रोटीन्स म्हणजे डाळी सगळ्या प्रकारच्या, तुम्ही उकडलेलं अंडं खाऊ शकता प्रोटीन्सच्या रिक्वायरमेंटच्या पूर्ण करण्यासाठी. मग नट्स खाऊ शकता, शेंगदाणे खाऊ शकता, तुम्ही भाजलेले चणे खाऊ शकता किंवा अशा प्रकारचे काही मुगाने बनलेले स्प्राउटेड सॅलेड खाऊ शकता. आणि आपल्या जीवनामध्ये आपला वजन कमी करण्याचा जो उद्देश आहे तो नक्की पूर्ण करू शकता. वजन कमी फक्त आपल्या चांगलं दिसण्यासाठी जरुरी नाही आहे, पण हे एक ओव्हरऑल हेल्थ करता गरजेचं आहे. वेट लॉस आणि सॅलेड हे दोघे एकत्रच येतात, नाही का? बरोबर आहे. पण मी एक सांगते तुम्हाला की कधीही नुसतं सूप आणि सॅलेड याच्यावरती तुम्ही तुमचं वजन कमी करू नका, कारण जर असं केलं तर तुमच्या शरीरामध्ये बरेचसे न्यूट्रिएंट्स जसे प्रोटीन्स, व्हायटॅमिन्स, मिनरल्स हे सगळे मिळणार नाही. म्हणून तुम्हाला नक्कीच तुम्ही जेव्हा सॅलेड खाणं गरजेचं आहे आणि सॅलेडमध्ये पण जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही आपल्या शेंगदाण्याचा वापर करू शकता, कॉर्नचा वापर करू शकता, पनीरचा वापर करू शकता प्रोटीन्सच्या डेफिशियन्सीला कमी करण्यासाठी. जेव्हा आपण दही घेतो तर आपल्याला एकच गोष्ट लक्षात आली पाहिजे की त्या गाईच्या दुधाचं दही असलं पाहिजे, कारण गाईच्या दुधामध्ये फॅट पर्सेंटेज कमी असतो. म्हशीच्या दुधामध्ये साय भरपूर असल्यामुळे त्याचा फॅट पर्सेंटेज जास्ती असतो आणि तो आपल्याला एवढं चांगलं लागणार नाही. म्हणून गाईच्या दुधाने बनलेले पदार्थ आणि गाईच्या दुधाचं दही आणि पनीर हे तुम्ही आवर्जून तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता आणि चांगल्या प्रकारे वजन कमी करू शकता. आपल्या आहारामध्ये अक्रोड, बदाम, पिस्ता, काजू याचाही समावेश करा, कारण याच्यामध्ये इसेन्शियल फॅटी ॲसिड्स ज्या आपल्या शरीराला लागणारे चांगले फॅट्स आहेत ते तुम्हाला मिळतात. याचबरोबर तुम्हाला प्रोटीन्स मिळतात, व्हायटमिन्स आणि मिनरल्ससुद्धा याच्याने मिळतात. म्हणून थोडे थोडे म्हणजे दिवसातनं जर आपण 4 बदाम, 2 अक्रोट, 4 काजू, 4 पिस्ते असे खाल्ले तरी पुष्कळ होतात. तर आपण असं घेऊ शकतो आणि याच्याचबरोबर आपलं हेल्दी आपण वजन कमी करू शकतो. पाण्याचा प्रयोग नक्की वाढवा. आपल्या दिवसभरामध्ये आपल्याला पाणी जवळजवळ 10 ते 12 ग्लास पाणी प्या. पाणी तुम्ही जितकं जास्ती प्याल तितके तुमचे टॉक्सिन्स बाहेर पडतील आणि तुमचं वजन चांगल्या रीतीने कमी होईल. वजन कमी करण्याचं फक्त सुंदर दिसण्यासाठीच गरज नसते, पण तुमच्या ओव्हरऑल हेल्थ म्हणजे तुमच्या जर कोणाला ब्लड प्रेशर असेल तर तेही वजन कमी केलं तर कंट्रोलमध्ये येतं. तसंच डायबिटीज कंट्रोलमध्ये येतं. कोणाला इन्सुलिन रेझिस्टन्स असेल तर तेही कंट्रोलमध्ये येतं. बऱ्याच आजकाल मुलींमध्ये सुद्धा PCOD, hormonal disturbances हे सगळे प्रॉब्लेम्स येतात. तर हे आपण दोन्ही जर आपण कंबाईन केलं म्हणजे आपला आहार आणि व्यायाम याला जर आपण व्यवस्थित समावेश केला तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळेल आणि तुमचं वजन कमी होईल आणि तुमची पूर्ण ओव्हरऑल हेल्थ ही सुद्धा सुधरेल.